मनोहर डुंबरेंवरती एट्रोसिटी दाखल करा, मातंग समाज आक्रमक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या खांद्यावर हात टाकून माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांनी फोटोसेशन केल्याच्या निषेधार्थ ठाण्यातील मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात आले. डुंबरे यांच्यावरती एट्रोसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यासाठी भाजपाच्या वतीने आंदोलन करण्यात आली होती. या आंदोलनादरम्यान मनोहर डुंबरे यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या खांद्यावरती हात ठेवल्याचे छायाचित्र समाज माध्यमांवरती झळकलेले होते. या प्रकरणी करण खरात आणि अशोक सोनावले यांनी तक्रार दाखल करूनही गुन्हा दाखल झाल्याने शुक्रवारी समीर नेटके आणि अशोक सोनावले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांकडून डुंबरे आणि मनुस्मृतीचे चित्र फाडण्यात आले. समीर नेटके यांनी या प्रकरणी डुंबरे यांच्यावरती एट्रोसिटी अन्वये गुन्हा दाखल न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
मनुस्मृतीला आज फाडण्याचं काम या देशात होत आहे. याप्रमाणे आम्ही ही मनुस्मृती इकडे धाक करून टाकतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. नीम का पत्ता कड़वा है, मनोहर डुंबरे भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, मनोहर डुंबरे भडवा है.
आम्ही इथे आंदोलन करतोय त्याचं कारण हे आहे की काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना ही मनोहर डुंबरे यांनी केलेली आहे. त्यांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या गळ्यात हात घालून त्यांनी ही मनोवादी वृत्ती त्यांची दाखवलेली आहे. फक्त राजकारण करून नाटक करणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधान हे बदलण्याची भाषा करणारे भाजपा सरकार त्यांचेच हे मनोहर डुंबरे आहेत आणि त्यांनी बाबासाहेबांच्या खांद्यावर हात टाकून ही आम्हा सर्वांची भावना दुखावलेली आहे. तर लवकरात लवकर त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही आम्हा सर्वांची मागणी आहे.
माझं नाव अशोक रमेश सोनावले. काल मी वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये अ, भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होण्यासाठी अर्ज- तक्रारी अर्ज दिलेला आहे. ते देत असताना पोलिसांना सांगितलं आम्ही याच्यावरती तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, नाही तर आम्ही त्यांच्याविरुद्ध तीव्र आंदोलन करू. अजूनपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही म्हणून आम्ही एक सुरुवात केली आंदोलनाची. याच्यावर जर आणखीन जर याच्यात लवकरात लवकर जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही आणखीन तीव्र आंदोलन करू.